मी आहेत की शेतकऱ्यांबद्दल बोला.
बोला, काय उपोषण सुरू आहे?
आज दोन ऑक्टोंबर महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या दिनी आज बार्शी शहर आणि तालुक्यातील शेतकरी वर्गांच्या वतीनं काही शेतकरी आज लाक्षणिक उपोषणाला बसलेले आहेत. त्याच्यामध्ये ॲडव्होकेट बबन झालटे, सतीशराव बुरगुटे, बापू सोबे, विकासराव पातले, ते सगळे जवळचे आमचे सहकारी. आज या लाक्षणिक उपोषणाच्या माध्यमातून सरकारकडं आमची एकच मागणी आहे की जे परवा जे पूर आला, जो पाऊस पडला, अतिवृष्टी झाली, त्याच्यामध्ये जे बाधित शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, बाधित जे विविध लोक आहेत, ज्यांच्या घरामध्ये पाणी शिरलं, ज्यांच्या शेतीचं नुकसान झालं, ज्यांची जनावरं वाहून गेली, अशा सगळ्या बाधित लोकांना आणि शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाचं शासनानं अनुदान द्यावं अशी एक प्रमुख मागणी आहे. आणि त्याचबरोबर ज्या ज्या त्यांना उपलब्ध होईल त्यांच्या हात घरातले सगळे अन्नधान्य, डाळी, भांडी, कपडे, लत्ते सगळं वाहून गेलेलं आहे. सणासुदीचे दिवस तोंडावर आलेले आहेत. आज दसरा आहे, येत्या पंधरा दिवसामध्ये आहे ना दिवाळी येणार आहे. तर शासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि या सगळ्याच आपत्तीग्रस्तांना योग्य वेळी लवकरात लवकर मदत करावी अशा प्रकारची या लाक्षणिक उपोषणाच्या माध्यमातून आमची मागणी आहे. आणि सरकारनं लवकरात लवकर हे आमची मागणी मान्य करावी अशा प्रकारची आमची सरकारला विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोला, काय मागणी आहे? आज उपोषण चालू आहे.
आज बार्शी तालुका तहसीलच्या ठिकाणी दिनांक बावीस तेवीस तारखेला जी मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि त्यामध्ये बार्शी तालुक्यातील शेतकरी वर्गाचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. बार्शी तालुक्यामध्ये हिंगणी जवळगाव प्रकल्प आहे, तिथे दोन नद्या आहेत. हे मोठे जे प्रकल्प आहेत, या मोठ्या प्रकल्पाच्या शेजारी भोगावती आणि रामनदी या दोन नद्या वाहतात. त्या दोन नद्याच्या भरपूर पूर आला आणि त्यामुळे दोन नद्याच्या कडेच्या गाव गावठाणच्या लोकांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. बार्शी तालुक्यामध्ये मे महिन्यापासून पाऊस चालू आहे, त्यामुळं बार्शी तालुक्यातील संपूर्ण फळपिकं शंभर टक्के गेलेली आहेत. मग त्या ठिकाणी द्राक्ष असो, आंबा असो, सफरचंद असो, आपलं सफरचंदाची काही लोकांनी ट्रायल शेती केलेली आहे, सीताफळाची काय शेती केलेली आहे, त्यांचंसुद्धा सगळं अतोनात न नुकसान झालं. अनेक गावात घरामध्ये पाणी शिरून पूर्ण घरातील अन्नधान्य व त्यांना लागणारे कपडे अर्थ सगळं वाहून गेलं. त्यामुळं त्यांच्या पदरात सध्या काय नाही. त्यामुळं सरकारनं गांभीर्याने ह्या गोष्टीचा विचार केला पाहिजे आणि तातडीनं आपदग्रस्तांना तातडीची मदत कमीत कमी हेक्टरी पन्नास हजार रुपये आणि ज्यांच्या घरात पाणी शिरलेलं आहे किंवा जे त्यात बाधित झालेले आहेत किंवा त्यांची जनावरं वगैरे वाहून दिलेले आहेत, त्यांना तातडीची मदत म्हणून कमीत कमी पंचवीस हजार रुपये तातडीने शासनानं अ, जमा केले पाहिजेत आणि जमा करावे. अशा अशासाठी या ठिकाणी जे बार्शी तालुक्यातील अ, झालटे वकील साहेब, सतीशराव बुरकुटे पत्रकार, उमेश डव्हारे, तांबारे साहेब, तांबारे वकील साहेब हे जे अ, या ठिकाणी अ, थांबलेले आहेत, अवघडे सर, आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही खास उपळे परिसराच्या वतीनं ह्या ठिकाणी आलेलो आहोत आणि आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे.